ज्या ज्या भागामध्ये हिंदू बहुसंख्य आहे आणि परधर्मीयांची संख्या कमी आहे, तिथले परधर्मीय लय लाडके, कारण आमचा हिंदू समाज म्हणतो त्यांची घरं थोडी आहे, त्यामुळं आम्ही त्यांची काळजी घेतो, त्यांच्या मनासारखं होऊ देतो, का थोडे ते आमचे लाडके. पण जिथं जिथं आमचा हिंदू घटला आणि परधर्मीयांची संख्या वाढली, हिंदूंच्या आया बहिणी सुरक्षित नाही, हिंदूंची देवळं सुरक्षित नाही, हिंदूंचं अस्तित्व शिल्लक नाही, मातीत घालायचं काम चाललंय. काय झालं हो बांगलादेशमध्ये? बांगलादेशातला हिंदू घटला, परिणाम एका एका पोरीवर 20-20 पोरं बलात्कार करताय. सैन्य म्हणतं तुम्ही नाडा आम्ही आहे. बलात्कारांना मी तर परवा ते कुंभाचं ते सगळे नागासाधू पाहिले ना, तर मोदीला पत्र लिहायच्या विचारात आहे मी. मोदीजींना एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही काही जास्त लोड घेऊ नका, फक्त 1.5 मिनिटासाठी आमचे नागासाधू बांगलादेशात सोडा. 15 मिनिटं नको बरं का आपल्याला, ते ओबीसी 15 मिनिटं लय मोठा टायमिंग येतो. ओबीसी म्हणतात 15 मिनिटाचा हिशोब आहे त्यांचा. मी मोदीजींना विनंती करतो 1.5 मिनिटं फक्त नागासाधू बांगलादेशात सोडा, पुढच्या अर्ध्या सेकंदात बांगलादेश हिंदू राष्ट्र झालेला असेल. आणि नंगे को खुदा डरताय.
क्या बात है, जय हो.
ती म्हण काय उगीच नाही आली. याच नागा साधूंनी जेव्हा जेव्हा हिंदू धर्म अडचणीत आला ना, तेव्हा तेव्हा समोरच्याला ठोकायचं काम केलेलं आहे. पण हिंदू जर घटला, हिंदू आज आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे मुळात आपला. मला मग शिक्षक भेटले सांगायचे, ते म्हणताय सिन्नरमध्ये धर्मांतरण सुरू आहे, सिन्नरमध्ये. अजय भाऊ तुम्ही लक्ष घाला या सगळ्या प्रकरणांमध्ये. काय म्हटलं, काय कारण, काय कोणत्या घरातले लोक आहे? म्हटले काय नाही, नोकरी दिली, टू व्हीलर घेऊन दिली, कर्ज दिलं, म्हणून सिन्नर मधले लोक धर्म सोडताय. ज्याच्या ज्याच्या मनात विचार येत असेल ना टू व्हीलरसाठी, नोकरीसाठी, टपरीसाठी धर्मांतरण करायचं, जास्त काय नाही, काल परवापासनं तो छावा चित्रपट रिलीज झालाय, तेवढा बघून या, पुढचे 7 जन्म तुमच्या अंतकरणात धर्मांतरणाचा मुद्दा पण येणार नाही. अहो धर्मासाठी 40 दिवस तुकडे तुकडे पाडून घेतले हो स्वतःच्या शरीराचे. काकडी सोलावी तशी त्वचा सोलली हो स्वराज्याच्या धाकल्या धान्याची. ते सगळं मान्य केलं, पण हिंदू धर्माशी गद्दारी नाही केली. शेवटच्या श्वासापर्यंत जगदंब जगदंब करत राहिले, हर हर महादेवचा गजर केला. म्हणून पुढच्या पिढ्या आज स्वाभिमानानं सांगतात, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
का त्यांना शिकवलंच होतं, धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे आणि मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. अहो स्वधर्मे निधनम श्रेय, परधर्म भयावह. स्वतःच्या धर्मामध्ये मृत्यू आला तरी चालेल, परधर्माचं आकर्षण नसावं. काय दिलं परधर्मानं? आज आमच्या बहिणी म्हणतात मेरेवाला अब्दुल वैसा नाही. त्या बहिणीला मला फक्त एवढंच सांगणं आहे, संभाजी महाराज किरकोळ हस्ती आहे. अहो सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात, ही जात मर्द मराठ्याची. हा विचार जो आला तो संभाजी राजांपासून आला. असं शरीर होतं महाराजांचं. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र आहे, अख्ख्या स्वराज्याचे मालक आहे, पण क्रूर औरंग्याच्या तावडीत सापडले. 40 दिवस तुकडे पाडले. त्याने विचार नाही केला ही हस्ती किती मोठी आहे, हे व्यक्तिमत्व कोणाच्या घरातलं आहे. नाही, जाळ्यात अडकला ना फाडायचा, तुकडे तुकडे पाडायचे. आणि ती प्रथा तिथून जी चालू आहे ना ती श्रद्धा वालकरपर्यंत आली. ते जे तुकडे पाडून फ्रीजमध्ये ठेवायची जी प्रथा आहे तो धर्माचाच संस्कार आहे तो, की यांची अशीच अवस्था करायची. मग आमच्या बहिणीला माझं सांगणं आहे की बाई, संभाजी महाराज एवढे मोठे, त्यांचा बाप इतका मोठा आहे, तरी त्यांना 40 दिवस अनन्वित अत्याचार सहन करावा लागले. तो बापाला की कॉलनी नाही ओळखत आणि तू म्हणते मेरेवाला अब्दुल वैसा नाही, पाकिस्तानात पाठवील वेश्या व्यवसाय करायला. हे गंभीर आहे बाबी. आत्ता काल परवा समित्या स्थापन केल्या देवाभाऊनी सुद्धा, की लव जिहाद विरोधी एक कायदा करावा लागणार आहे, त्यासाठी समिती स्थापन केली. लँड जिहाद विरोधी एक कायदा करावा लागणार आहे, त्यासाठी समिती स्थापन केली. धर्मांतरण विरोधी कायदा करावा लागणार आहे, त्यासाठी समिती स्थापन करताय. म्हणजे काय, हे सगळे जिहाद सुरू आहे. आणि तरी जर आम्ही जागे होणार नसेल, एक डोळे मोठे करून जर पुढच्या पिढ्यांचा विचार करणार नसेल, तर झालं जे मागच्या इतिहासात ते त्याच्या पुनरावृत्ती पुन्हा आहे. इंग्रजांनी लुटलं, डचांनी लुटलं, पोर्तुगीजांनी लुटलं, या मुघलांनी हजारभर वर्ष लुटलं. घ्या मग पुन्हा ते. हे बघा, जी माणसं इतिहासातून शिकत नाही ना त्यांच्यासारखे मूर्ख दुसरे कोणच नाही. आणि जे इतिहासात शिकून ज्यांना पुढच्या जगण्याची दिशा सापडते ना, तीच लोक स्वतःचं अस्तित्व टिकवतात. आम्ही जर इतिहासातून शिकणारच नसू ना, जगातील कोणतीच शक्ती आम्हाला वाचवणार नाही. बरं, पूर्वी आपल्या घरांमध्ये 5-5 पोरं होते हो, 5-5, 6-6, 7-7, 7-8, 10 पोरी.
आता प्रत्येकाच्या घरात एकच हो. तुम्ही गरीबाच्या घरात जा नाही तर श्रीमंताच्या घरात जा, मी रोज फिरतोय, मग कुठे पोर हा काय हा आमचा, बरं तो असा तिडतिडीत वारा आला तर उडून जाईल, कारण तो कुरकुरे बहादर, तो कुरकुरे खातो आणि कुरकुर करीतो. एखादा पोरगा आहे किंवा भाऊ, एखादी मुलगी आहे, आणि पूर्वी 5-5 6-6 भाऊ होते तरी आई म्हणायची घरात वारे, तुम्हाला काय करायचं गावगाडा, तुम्हाला काय करायचं धर्म, पोटाचं बघा म्हणायचे ना. 5 होते तरी जीव अडकायचा त्या आईचा. हे एकुलतं एक काय आपण हिंदू जन आक्रोश मोर्चाला पाठवणार आहे का? ते तळा हातावरचा फोड आहे हो, त्याला सर्दी झाली तरी रात्रभर झोपती नाही का? ते गचकलं तर कुळच संपत ना अख्खं, अख्खी कुळाची जबाबदारी त्याच्यावर किंवा तिच्यावर आली. आणि बाकी बाकी देशात काय चालू आहे तुम्ही पहा. दरवर्षी पेडा झाला का बर्फी, बर्फी झाला का पेडा, पेडा झाला का बर्फी, बर्फी. अहो डाचनाने पोरं आहे काहींच्या घरामध्ये, डाचनाने. मी दाखवतो तुम्हाला, महाराष्ट्रभर फिरतोय, लोक मला सांगतात पूर्वी 10 घरं होते हो, आत्ता 50 झाले राव. बोलता बोलता काय आकाशातून पडले का? ये हम दो हमारे दो ना हिंदूंनी मनावर घेतलंय. पुढची पिढी ऍडव्हान्स निघाली, म्हटले हम दो हमारे दो कंट्रोल नाही होणार, हम दो हमारा एकच. षडयंत्राचे ते हिंदू विरोधी षडयंत्र आहे. मग तुम्ही म्हणाल आम्ही मनावर घेऊ का पुन्हा? मी आजच्या कीर्तनात तर म्हणणार नाही मनावर घ्या, पण अजय भाऊ सारख्या नेतृत्वांना, बाकी काही नेते मंडळी असतील, तरुण कार्यकर्ते असतील, त्यांना मी विनंती करणार आहे की तालुक्याचे आमदार, जिल्ह्याचे खासदार, मंत्रिमंडळी जेव्हा तुमच्या परिसरात येतात तेव्हा फक्त म्हणू नका तिकडचा रोड राहिला आणि तिकडं लय पाणी तुंबलं. हे तुंबलेलं पाणी कधी काढता येईल, राहिलेले रस्ते कधी करता येतील. पहिल्यांदा जर आपल्याला आपल्या राज्यकर्त्यांकडे मागणी काय करावं लागणार आहे तर त्यांना हात जोडून सांगावं लागणार आहे, या हिंदुस्थानातलं हिंदूंचं अस्तित्व टिकवायचं असेल तर या देशामध्ये सरसगट लोकसंख्या नियंत्रण कायदा बनवा आणि तो प्रत्येकाला लागू असला पाहिजे, तेव्हा हिंदूंचं अस्तित्व टिकणार आहे. कायदा झाला पाहिजे, कायदा, लोकसंख्या नियंत्रण कायदा. वर्ष 2 वर्ष करू पाठपुरावा, आणि जर नसल कोण मनावर घेत, नसल कायदा होत तर मग घेऊ मनावर. तुम्ही घ्या नाही तर नका घेऊ, मी घेणार आहे. अहो काय म्हटले तुकाराम महाराज? तुकाराम महाराज म्हटले कुळात जर चांगले पोरं चांगल्या पोरी जन्माला आल्या तर त्या पोरांचं कौतुक देवाला आहे.